श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाच किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर खमंग खुसखुशीत चकलीची भाजणी कशी करायची ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी इथे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, दोन प्रकारचे मसाले घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहे, पोहे, शाबू मी घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता सगळे पदार्थ असे खुरकुर क्रिस्प खरपूस असे भाजलेले आहेत. छान लालसर रंग येईपर्यंत मी सगळे पदार्थ भाजून घेतलेले आहेत. तर कशा प्रकारे भाजलेले आहेत ते आता आपण पाहून घेऊया. तर इथे मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे, रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि फॅनच्या खाली वाळवलेला आहे. तर मी एक शंभर ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे, इथे शंभर ग्रॅम पोहे घेतलेले आहेत, इथे परत जिरे घेतलेले एक चार चमचे, धने एक वाटी घेतलेले आहे, फुटाण्याची डाळ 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 मी घेतलेला आहे इथे एक पाव किलो, हरभऱ्याची डाळ अर्धा किलो, मुगाची डाळ पाव किलो, अशा प्रकारे ह्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे. हे प्रमाण अचूक आहे. तर एक किलोला अर्धा किलो हरभऱ्याची डाळ. तर एकूण हे सगळे पदार्थ व्यवस्थित असे भाजून घेऊया. तर तांदूळ जास्त असल्यामुळे एक तीन बॅचमध्ये मी हे तांदूळ व्यवस्थित असे खरपूस रंगावर, लालसर रंगावर भाजून घेणार आहे. तर हे एक किलो तांदळासाठी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आणि मूग डाळ आणि डाळ हे मी पाव किलो घेतलेलं आहे. तर उडीद डाळ, शाबू, पोहे हे मी शंभर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. हे सगळं आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तांदूळ किंवा डाळी सगळे आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. जर स डाळी स्वच्छ धुता म्हणजे धुवून वाळ वाळण्याचे जरा प्रॉब्लेमच येतात, त्यामुळे निदान ओल्या कपड्याने डाळी सगळ्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या. तांदूळ मात्र धुवूनच घ्यायचं, ते पटकन वाळतात सावलीत, त्यामुळे धुवूनच घ्यायचं. तर आपले तांदूळ असे भाजलेले आहेत. तर आता मी एका परातीत हे सगळं मिश्रण काढून घेते. तर मी इथे शाबू घेतलेला आहे एक शंभर ग्राम, तोही मी कढईमध्ये व्यवस्थित असा भाजून घेते खरपूस रंगावर. शाबूमुळे चकलीला चिकटपणा येतो आणि एक छान टेस्ट येते. तर हे जे मी पदार्थ घेतलेले आहेत सात प्रकारचे, हे घेणं मस्त आहे. माझ्या सासूबाई अशाच प्रकारे भाजणी बनवतात. पूर्वीपासून ही आमच्या घरात भाजणी बनवली जाते, त्यामुळे मी सगळं प्रमाण हे माझ्या सासूबाईंच्याकडून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे अशा प्रकारे प्रमाणबद्ध चक प्रमाणबद्ध चकलीच्या भाजणीचं जे मी रेसिपी दिलेली आहे त्या पद्धतीने जर चकलीची भाजणी तुम्ही बनवलात तर तुमची चकली ही खुसखुशीत, खमंग आणि छान होऊन जाईल. तर आता मूगडाळ आपण भाजून घेऊया. मूगडाळ मी पाव किलो घेतलेली आहे इथं.
आणि ही चकली महिनाभर आपल्या चकलीसाठी काहीही होणार नाही अशी बनवून तयार होते. अशी व्यवस्थित अशी भाजणी तयार केली तर. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या मंडळी. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मुगडाळ भाजी भाजून झालेली आहे, तर मी पोहे भाजत आहे. पोहेसुद्धा मी छान असे गोल्डन रंगावर भाजून घेणार आहे. पोह्यामुळे एक छान खुसखुशीतपणा चकलीला येतो. पोह्यामुळे सगळ्याच पदार्थांना छान क म्हणजे छान चव येते, छान खुसखुशीतपणा येतो. उडीद डाळ घेतलेली आहे मी शंभर ग्रॅम. तर उडीद डाळसुद्धा मी छान अशी गोल्डन रंगावर भाजून घेते. तर आपलं सगळं भाजून झालेलं आहे थोड्या प्रमाणात. तर आता मी मसाला घेतलेला आहे, तर धने धने घेतलेले आहेत मी एक वाटी. ते सगळं मी व्यवस्थित असं भाजून घेते. हे सगळं मिश्रण जे आपण भाजून घेत आहोत ते सगळं आपण भाजून घ्यायचं आणि आपल्या गिरणीतून दळून आणायचं. आता मी जे हे प्रमाण घेतलेलं आहे एक किलोच्या तांदळासाठी, तर ह्याची अडीच किलोची चकलीची भाजणी बनवून तयार होते. जिरे पण थोडंसं परतून घ्यायचं, गरम करायचं, जास्त काय भाजायचं नाही कारण त्याचा स्मेल जाण्याची शक्यता आहे. तर एक किलो तांदळापासून जे बाकीच्या डाळी घेऊन जे काय मिश्रण तयार होतं ते अडीच किलो भाजणी तयार होते आपली. तर अशा प्रकारे आपली भाजणी तयार झालेली आहे. तर स मी शेजारच्या गिरणीतून ही सगळी भाजणी तयार दळून आणते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी चक भाजणीची चकली कशी बनवायची, कशी खुसखुशीत बनवायची ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर मी व्यवस्थित असे सगळे पदार्थ भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही अशा प्रकारे भाजणी बनवा आणि तुमची चकली कशी झाली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मंडळी. तर आपल्या भाजणी तयार झालेली आहे, सगळं मिक्स करून घेऊया आणि हे मोजूया. तर हे सगळं मिश्रण अडीच किलो ह्या प्रमाणात झालेलं आहे. तर धन्यवाद मंडळी माझ्या संपूर्ण.